मंडळी, रामकृष्ण हरी. ते नव तुम्हाला माहित आहे नव तुम्ही काय बघतायसा? OM SAI CREATION. अहो हे युट्यूब चॅनेल आहे, हे महाराष्ट्रातलं एकमेव युट्यूब चॅनेल आहे जे सगळ्या वारकरी विचारधारा घरोघरी पोहोचवण्याचं काम करतंय. अहो मग बघताय काय? आपली वारकरी विचारधारा पोहोचवणारं हे चॅनेल तुम्ही सबस्क्राईब कराय नको.
काय केलं ते सोडा, पण आता तरी जाग व्हा. तुम्ही म्हणताल महाराज जाग झालं असतो, लय देव देव केलं असतं, लय परमार्थाला लागलं असतो, माग लय काय काय केलंय, त्यामुळे आता नको. पण त्याच्याकरता तुकोबरायांचं प्रमाण, मागे गेले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. मागचं विसरा, पण आता तरी सुधरा हो, आता तरी सुधरा, आता तरी जाग व्हा. आणि जाग होता आलं पाहिजे, तेही क्षणात जाग होता आलं पाहिजे, पण क्षणात जाग होता आलं पाहिजे. कुणासारखं? तर एक सांगेन मी तुम्हाला उदाहरण, सगळ्याला काही ना ऐकल्यातलं असेल, काही ना न ऐकलेलं असेल, पण जागं कसं व्हावं तर जागं पिंगलेसारखं व्हावं. कसं व्हावं तर पिंगला एक दिवशी दारामध्ये उभे, बराच वेळ झाला तिच्या ग्राहकाची वाट बघते, वेश्या आहे ती. वाट पाहत असताना 1 तास, 2 तास, 3 तास, 5 तास जागेवरती उभा आहे. पण 5 तास तिच्या दारामध्ये कुणी आलं नाही हे तिने पाहिलं. वाईट वाटलं अंतकरणाला. एका क्षणात कायापलट झाली जीवनाची, एका क्षणात हृदय तिला बोलायला लागलं, एका क्षणात तिचा मेंदू तिला बोलायला लागला, एका क्षणात तिचं मन तिला बोलायला लागलं. सगळे इंद्रिय एका जागी आले आणि तिचे इंद्रिय तिला सांगायला लागले, माय अगं कोणाची वाट पाहते एवढ्या वेळ? एवढ्या वेळ झालं 5 तास कुणाची परक्याची वाट बघत तू दारामध्ये थांबली. आलं कोण दारात तुझ्या? नाही आलं. पण विचार कर ना, एवढं आयुष्य दुसऱ्याकरता वाया घालवलं आणि अजून सुद्धा जीवनातले मोलाचे क्षण दुसऱ्याकरता वाया घालवते. अचानक तिला काय झालंय तिची तिला कळे ना. तिने विचार केला की बाबा हे काय, आयुष्य वाया घालवलं दुसऱ्याकरता, जगलो दुसऱ्याकरता, इथपर्यंत आलो दुसऱ्याकरता, आणि तरी काय मिळालं? निराशा. काय केलं आयुष्यामध्ये? निराशेशिवाय काही नाही. दरवाजात उभा होती आणि दरवाजात उभी असतानाच कायापलट जीवनाची झाली. एका क्षणात जागी झाली, जागृत अवस्थेमध्ये आली आणि एका क्षणात ती पिंगला काय केलं तिने, आकाशाकडे पाहिलं आणि आकाशाकडे पाहून तिने देवाला ललकारलं. देवाला म्हणे, देवा बघणारे माझं मन कसं आहे, अरे बघणारे मी कसे, देह दिला तू, इथं जन्माला आणलं तू, हा देह तुझ्यामुळं मिळाला आणि वापरला मात्र दुसऱ्या करता रे. देहाचे राख रांगोळी केली, आजपर्यंत नाही कळलं, पण आता मी जागी झाले. अरे आता कळून चुकलं. एवढ्या वेळ कोणा परक्याची वाट पाहण्यापेक्षा एवढ्याच आत्मयतेने तुझी वाट पाहिली असती तर आतापर्यंत तू दर्शन देण्याकरता कधीच आला असता रे. मला दर्शन देऊन मला मुक्त केलं असतं, पण नाही कळलं, आयुष्य वाया घालवलं. पण आता चुकलं देवा, आता आयुष्याचं सोनं करायचंय, आता वेश्या बनून नाही तर आता वैष्णव म्हणून तुझी सेवा करायचे. त्या क्षणाला जागी झाली. आधी होती वेश्या, पण जागी झाल्यामुळं नंतर वैष्णव बनली आणि देवाचं दास झाली. आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं झालं काय, क्षणात जागी झाली त्याच्यामुळं झालं काय, विश्वाचं गुरु गुरुदेव दत्तात्रय, विश्वाचे गुरु गुरुदेव दत्तात्रय. दत्तात्रेयांनी किती गुरु केले होते? भगवान दत्तात्रेयांनी किती गुरु केले होते? 24 गुरु होते. किती? 24 गुरु होते. आणि 24 गुरुपैकी एक गुरुजीला दत्तात्रय भगवंतानी मानलंय ना, ती पिंगला नावाची वेश्या आहे. का मानलं? कारण तिच्याकडे एका क्षणात जाग होण्याची क्षमता होती. एका क्षणात ती जाग झाली. मग असा काय बदल झाला हे तिच्याकडनं गुण घेण्याकरता तिला गुरु बनवलंय. कुणी? गुरुदेव दत्तात्रयनी. अख्खं विश्व ज्यांना गुरु मानतं त्यांनी गुरु बनवलं. का? कारण जागी झाली त्याच्यामुळं. म्हणून तुम्हा आम्हाला सुद्धा काय व्हायचंय तर जागं व्हायचंय. जे महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतात.
आज.